नमस्कार. आज आपण मराठा इतिहासातल्या एका खूप महत्त्वाच्या घटनेबद्दल बोलणार आहोत, पावनखिंडीची लढाई.
हो, म्हणजे pawankhind, शौर्य आणि त्यागाची गाथा यातून आपण काही गोष्टी बघणार आहोत.
अगदी. उद्देश हा आहे की फक्त घटना नाही, तर त्यामागचं शौर्य, ती निष्ठा.
आणि अर्थातच स्वराज्यासाठी त्या घटनेचं काय महत्त्व होतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. ही तर म्हणजे मराठा इतिहासातली एक अत्यंत वीररसपूर्ण आणि थरारक घटना मानली जाते.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया.
तर पार्श्वभूमी अशी की सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खान प्रकरणानंतर महाराजांनी बरेच किल्ले जिंकले होते.
हो, आणि त्यामुळे आदिलशाही अर्थातच चिडली होती. त्यांनी मग सिद्धी जोहरला पाठवलं मोठी फौज घेऊन.
आणि त्याने पन्हाळगडाला वेढा घातला. हम्म, खूपच कडेकोट वेढा होता तो.
इतका की महाराज गडावर अडकून पडले होते. म्हणजे काही महिने गेले त्यात.
आणि मग पर्याय एकच उरला होता, गडावरून निसटणे.
इथेच एका धाडसी योजनेची गरज होती, खूप विचारपूर्वक आखलेल्या योजनेची.
योजना होती की रात्रीच्या अंधारात गनिमी काव्याने निसटून थेट विशाळगडावर पोचायचं.
बरोबर.
यात मग बाजीप्रभू देशपांडे होते, त्यांचे बंधू फुलाजी प्रभू होते आणि काही निवडक मावळे.
पण अजून एक महत्वाची गोष्ट यात होती, ती म्हणजे शिवा काशीद.
अगदी, त्यांचं योगदान खूप मोठं आहे. म्हणजे ते हुबेहूब महाराजांसारखे दिसत होते.
हो ना, आणि त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला की ते महाराजांचे कपडे घालून पालखीत बसतील.
असं म्हणतात की त्यांची देहबोली, पेहराव इतका मिळताजुळता होता की शत्रूची दिशाभूल झाली. त्यांना वाटले हेच महाराज आहेत.
आणि यामुळे महाराजांना निसटायला मौल्यवान वेळ मिळाला.
अगदी. महाराज आणि बाजीप्रभू निवडक सैन्यासह विशाळगडाच्या दिशेने निघाले.
पण शत्रूला लवकरच कळलं की काहीतरी गडबड आहे.
हो, फसवणूक लक्षात आली त्यांच्या. मग सिद्धी मसूदच्या नेतृत्वाखाली फौज पाठलागावर निघालीच.
आणि मग आली ती जागा, ती अरुंद वाट, घोडखिंड.
तेरा जुलै सोळाशे साठ. हीच घोडखिंड नंतर pawankhind म्हणून ओळखली गेली. इथेच तो निर्णायक संघर्ष झाला. बाजीप्रभूंनी काय केलं की महाराजांना सांगितलं, तुम्ही पुढे व्हा विशाळगडाकडे.
आणि स्वतः फक्त तीनशे मावळ्यांसोबत त्यांनी ती खिंड अडवून धरली हजारो शत्रूंना.
फक्त तीनशे मावळे हजारो शत्रूंसमोर. हे ही कसं शक्य झालं असेल? केवळ शौर्यावर?
शौर्य तर होतंच, पण तुम्ही म्हणालात तसा प्रश्न महत्वाचा आहे. फक्त शौर्य नाही, तर त्या खिंडीची भौगोलिक रचना जशी होती, म्हणजे ती इतकी अरुंद होती की
मग? एका वेळी फक्त थोडेच सैनिक पुढे येऊ शकत होते.
बाजीप्रभूंनी याचाच फायदा घेतला.
म्हणजे शत्रूची मोठी संख्या असूनही ती खिंडीत निरुपयोगी ठरली?
अगदी बरोबर. त्यांनी मावळ्यांना आळीपाळीने लढायला सांगितलं आणि संकेत ठरला होता की महाराज विशाळगडावर सुरक्षित पोहोचले की गडावरून तोफांचे आवाज येतील.
कोणता संकेत? हं.
तोपर्यंत खिंड लढवायची.
आणि तो आवाज येईपर्यंत बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे लढत राहिले.
अक्षरशः तुटून पडले होते. स्रोतांमध्ये वर्णन आहे की अंगावर जखमा झेलत रक्ताच्या थारोळ्यात उभे राहून लढत होते ते.
अविश्वसनीय.
शरीर चाळण झालं होतं, पण कान गडावरच्या आवाजाकडे होते. जोपर्यंत तोफांचा आवाज आला नाही तोपर्यंत ते लढले.
आणि तो आवाज ऐकल्यावरच.
हो, महाराज सुरक्षित पोचल्याची खात्री पटल्यावरच त्यांनी प्राण सोडले.
हे केवळ बलिदान नाहीये, ही एका ध्येयासाठी, एका नेतृत्वासाठी असलेली पराकोटीची निष्ठा आहे.
खरंय, म्हणूनच ही घटना इतकी महत्वाची आहे.
आज ती जागा कुठे आहे?
ही पावनखिंड कोल्हापूर जिल्ह्यात आहे, आंबा घाटाजवळ.
आणि तिथे आता बाजीप्रभू आणि त्या मावळ्यांचं स्मारक आहे, त्यांच्या शौर्याची आठवण म्हणून.
आजही अनेक लोक तिथे जातात प्रेरणा घेण्यासाठी.
बरोबर, म्हणजे पावनखिंड फक्त एक लढाई नाहीये.
नाही, ती त्याग, निष्ठा आणि अमर शौर्याची एक गाथा आहे.
अगदी. त्या तीनशे वीरांच्या बलिदानामुळे महाराज वाचले आणि त्यामुळेच स्वराज्य पुढे जाऊ शकलं.
त्यांचा त्याग स्वराज्याच्या इतिहासात कायमचा कोरला गेलाय.
खरंय, एका ध्येयासाठी किंवा नेतृत्वासाठी आपलं सर्वस्व अर्पण करण्याची अशी निष्ठा आणि असा त्याग आजच्या काळातही खूप काही शिकवून जातो. त्यावर विचार करायला लावतो नक्कीच.